सर्वांना गुड मॉर्निंग आणि हाय हॅलो नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, घरातील सगळे कामं आटपून मुलांना शाळेत वगैरे सोडून सकाळच्या वेळेस मी कपडे धुवून घेतले अगोदर, कारण की कसे पावसाचे दिवस आहे आणि कपडे झाले की कसं मोकळं राहतं, कारण की पावसाचा काही भरोसा नाही कधी येईल आणि मग तेच कपडे आत बाहेर करावं लागतं. त्याच्यामुळे अगोदर कपडे धुवून घेतले. आणि बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. आणि नंतर लगेच नाश्ता बनवलेला आहे. नाश्त्यामध्ये बनवलेला आहे आज दलिया. या सर्वजण गरम गरम नाश्ता करायला आणि नाश्ता वगैरे करून घेतला. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आज आहे 1 ऑगस्ट. कदाचित तुमच्या काही लोकांना लक्षातही असेल, माहिती असेल की आज 1 ऑगस्ट म्हणजे वर्ल्ड कॅन्सर दिन. आणि तुम्हाला माहीत आहे कॅन्सरचं प्रमाण अत्यंत वाढतच चाललं आहे. मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की जे या आजाराशी लढत आहे त्याच्यासाठी आपण देवाजवळ प्रार्थना करूया आणि त्यांना लवकर बरं व्हायला किंवा त्या या आजारातून मुक्त होण्यासाठी 2 मिनटं आपल्या वेळ काढून प्रार्थना करूया. यानंतर मी जे जाणार आहे मुलाला स्कूलमधून आणायसाठी आणि स्कूलमधून आणल्यानंतर बघा लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागली आहे, कारण की लगेच कसा वेळ निघून जाते माहितीच पडत नाही. पूर्ण दिवस, अर्धा दिवस तरी कामामध्ये निघून जातो. आणि म्हणून त्याला स्कूलमधून आणलं आणि लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागली आहे. मी काही पूर्ण व्हिडिओ घेतला नाही, काय बनवलं काय नाही. आज साधं डाळ भाजी भात पोळी असंच बनवलं होतं. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लगेच जेवायला पण बसावं लागतं, कारण की लगेच मुलांच्या ट्युशना वगैरे असतात किंवा दिवसभर त्यांचा होमवर्कही घ्यायचा असतो, ट्युशनचा वेगळा, स्कूलचा वेगळा. आणि जेवण वगैरे पटपट आटपून घेतले. सगळ्यांची जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच भांडेही आवरायला घेतले, कारण की सगळे कामं आवरल्यानंतर थोडंसं रिलॅक्स वाटतं, नाहीतर मग तेच अर्धमन कामामध्येच राहतं की हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे. म्हणून सगळे कामं झाले की थोडंसं निवांत वाटतं आणि आपणही रिलॅक्स राहतो बाकीचे कामं करायला. आता कामं वगैरे भांडे वगैरे झाल्यानंतर लगेच मुलांचा होमवर्क घ्यायचा आहे आणि त्यानंतर ट्युशनला सोडून द्यायचं आहे. बघा माझ्या मुलाचं असं असते, स्टडी टेबलला स्टडी अभ्यासासाठी कमी आणि जेवायसाठी जास्त.